नमस्कार. सर्वप्रथम तर मी कुर्डूस गणातील सगळ्या ग्रामपंचायतींना, सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सगळ्या महिला भगिनींना मनापासून आभार मानते की ते एवढ्या मोठ्या संख्येत महिला मेळाव्यात आल्या. अनेक तरुण कार्यकर्त्यांनी या मेळाव्यासाठी काम केलं. मी कायमच करोना काळात काम केलं आहे आणि माझं कायमच म्हणणं असतं की महिलांनी सक्षम राहिलं पाहिजे आणि दारूबंदी आणि ड्रग्सच्या विरुद्ध मी कायम बोलते. आज राजा केणी आणि प्रतीकनी काही स्वतः उगीचच त्याचे गैरअर्थ लावून एक वेगळं पेझारीमध्ये वातावरण आणि निषेधाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की ते असं करतायत कारण की हा मेळावा बघून विरोधकांना खऱ्या अर्थाने धसकी भरली आहे. मी जो दिलेला संदेश आहे तो मला वाटतं फार चांगला आहे. मी सगळ्या तरुणांना दारूबंदी, ड्रग्जच्या विरोधात संदेश दिला आहे. मी महिला भगिनींनासुद्धा या विरोधात संदेश दिला आहे आणि मी अभिमानाने सांगते की मी कायम ड्रग्ज आणि दारूच्या विरोधातच बोलत राहणार, कारण की ड्रग्ज आणि दारूमुळे आपला समाज बिघडतो, त्याच्यात समाजामध्ये खूप प्रॉब्लेम्स होतात, मुलांना व्यसनं होतात, आजार होतात. तर त्याच्यामुळे ह्याचं एक वेगळं नरेटिव्ह काही शिवसेनेचे शिंदे गटाच्या नेत्यांनी पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही याला भूलथापा पडू नका. मला असं वाटतं की हा मेळावा बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि म्हणूनच त्यांनी हे असे काहीतरी निषेध आणि कशाचा काय अर्थ लावणं हे केलं आहे. पेझारी आणि कुर्डूस मतदारसंघातले अनेक तरुण हे शेतकरी कामगार पक्षाबरोबर आहेत, कारण की त्यांना कायमच रोजगार असेल किंवा इतर कोणताही प्रश्न असेल हा शेका पक्षाने सोडवलेला आहे. धन्यवाद.